जामोद येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. जामोद येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक 29 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थित युवा उद्योजक समाधान दामधर, उपसरपंच बशीर खा पठाण, सचिव कैलास चव्हाण, सेनेचे शाखा प्रमुख रमेश हागे, किसना तातरकर, ग्रामपंचायत सदस्य योगेश कुवर, शिवनारायण धोडे, केशव काळपांडे, विजय पारवे, संतोष राठोड, अनंत हांडे, राजू ढगे, मधुकर धोडे, ग्रामपंचायत कर्मचारी विनोद काटोले, वसंता धोडे, किसना सांगडे, अनंता धोडे, शरद दलाल यांच्यासह जामोद येथील अंगणवाडी सेविका, मदतनीस व इतरही नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजा अर्चना करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर समाधान दामधर यांनी मार्गदर्शन केले. वरील कार्यक्रमाचे संचालन योगेश कुवर यांनी केले, तर आभार रमेश हागे यांनी मानले.